नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. <laughs> उद्धव ठाकरे यांची मुलाखत म्हणजे करमणुकीचा खजिना असतो. फक्त माझी एक खंत आहे की आता ते करमणूकही उरली नाही, तो एकदम पानचट असा प्रकार होऊन गेलेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काहीच त्याला काही चव नसते. असं काही जे एखाद्या आपल्याकडं भाजी होती ना अशी, किंवा असा एखादा काही पातळ पदार्थ होऊन बसतो, डाळीचं नुसतं वरण, वरणाची नुसती म्हणजे ते पाणीच, डाळही नाही, काहीच नाही, चवही नाही, तसं पानचटपणा. पण त्याच्यातला जो एक मुद्दा आहे त्याचा एक राजकीय संदर्भ आहे, म्हणून मी तेवढा फक्त घेतो. ठाकरे ब्रँड, ठाकरे ब्रँड ह्या नावानं एक तुणतुणं परत एकदा वाजवला गेलं. मुलाखत राहू द्या बाजूला सगळी अख्खीच्या अख्खी. काय हो ठाकरे ब्रँड? भाऊ तोरसेकरांनी त्याचा फार चांगला Video केला, म्हणून मी ते शीर्षक तसं दिलं की ठाकरे ब्रँडचा भाऊंनी वाजवला बँड. मला एक सांगा की बाळासाहेब ठाकरे यांनी Shivsena स्थापन केल्यापासून ते अक्षरशः त्यांच्या मृत्यूपर्यंत ज्या पद्धतीने Shivsena हा पक्ष म्हणजे 80% समाजकारण, 20% राजकारण असो किंवा जे मावळे उभे केले, अजून एक म्हणजे त्यांच्यावरच्या टीकाकारांना ही गोष्ट मान्य करावी लागते की बहुजन समाजातले तरुण, तेव्हाचे प्रस्थापित मराठा वर्ग असो किंवा सवर्ण असो आणि राखीव जागा दिल्या म्हणून काही दलित असो, याच्याशिवाय बाकीच्यांना राजकारणामध्ये संधीच नव्हती. Maharashtra मध्ये बाळासाहेब ठाकरे या नेत्याला ही फार मोठं श्रेय द्यावं लागतं की त्यांना ज्या जातींची संख्या म्हणजे त्यांची लोकसंख्या अतिशय तुरळक आहे, म्हणजे त्यांच्या त्यांच्या जातीचं मतदान म्हटलं तर त्यांचं डिपॉझिटही वाचणार नाही, अशा लोकांना म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये उदाहरणार्थ चंद्रकांत खैरे सारखा लोकनेता 30 वर्ष निवडून येत होता. 1990 पासून आधी विधानसभा नंतर लोकसभा 2019 पर्यंत इतक्या दीर्घ कालखंडामध्ये जो निवडून येत राहिला त्याच्या जातीचे किती लोक आहेत त्या मतदारसंघामध्ये? एक उदाहरण म्हणून मी तुमच्यासमोर ठेवलं. त्याच्यामुळे ठाकरे ब्रँड म्हणत असताना दुसरी एक गोष्ट होती की गावोगावचा असा एक संतप्त झालेला जो तरुण वर्ग होता, अस्वस्थ अशी जी सगळी तरुणाई होती, त्याला आवाज फोडण्याचं काम शिवसेनेने केलं. 1990 मध्ये पहिल्यांदा Maharashtra भर भाजपच्या साथीनं का होईना पण तुम्ही गावागावामध्ये पोहोचलात, गावागावचा सर्वसामान्य तरुण भगवा झेंडा घेऊन उभा राहिला त्या चिन्हावरती, धनुष्यबाण. तेव्हा तर प्रत्यक्ष चिन्हही मिळालं नव्हतं आधी. तर याच ठिकाणी या छत्रपती संभाजीनगरमध्ये मोरेश्वर सावे उभे होते आणि त्यांना मशाल ह्या चिन्हावरती निवडणूक लढवावी लागली होती, जी त्यांनी जिंकली होती. या छत्रपती संभाजीनगरमध्ये 1989ची गोष्ट आहे. ठाकरे ब्रँड काय होता? तो चिन्हात अडकला नव्हता, तो नावात अडकलेला नव्हता. या सर्वसामान्य मराठी माणसांना, बहुजन समाजातील तरुणांना ज्या पद्धतीने त्यांनी उभं केलं, 2014ची निवडणूक ह्या सगळ्या बाळासाहेबांच्या पुण्यावरती उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांच्या माघारी स्वतंत्रपणे लढवून जिंकली. जिंकली या अर्थाने म्हणतो की 63 आमदार निवडून आले होते. स्वतंत्रपणे लढून, भाजप बरोबर युती नव्हती, Congress राष्ट्रवादीची नव्हती, भाजप शिवसेनेची नव्हती. तोपर्यंत हा ब्रँड अतिशय चांगल्या पद्धतीनं मराठी माणसांनी आमच्या मनामध्ये आहे हे सिद्ध करून दाखवलं होतं. निकाल लागले, निकाल लागल्याच्या नंतर ह्या ब्रँडला पहिल्यांदा त्या ब्रँडचा गळा घोटला ते स्वतः उद्धव ठाकरेंनी. 1989 पासून तुम्ही शिवसेनेच्या बरोबरती, तुम्ही भाजप बरोबरती होता. पूर्ण Delhi मध्ये हिंदुत्ववादी सरकार आलं होतं, मोदी पंतप्रधानपदी बसले होते. 2014ची लोकसभा तुम्ही त्यांच्याबरोबर लढला होता. अशा वेळी सगळ्यात पहिल्यांदा तुमची जबाबदारी होती, जे काय मतभेद झाले, निवडणूक वेगळी लढली, ते सगळं ठीक आहे, पण निकाल लागल्याच्या नंतर तातडीनं त्यांच्याबरोबर हातमिळवणी करून ते सरकार स्थापन करायला पाहिजे होतं तुमच्या बाजून. भाजप कोण आणि काय कसा वागला हा नंतरचा मुद्दा आहे. जर तुम्हाला ठाकरे ब्रँडचा विचार करायचा होता तर तो जो हिंदुत्वाचा ब्रँड तयार झालेला होता त्याच्यामध्ये तुमच्या अटी तुम्ही जरूर घालायच्या होत्या, पण तुम्ही तेव्हा शिवसेनेनं भाजपबरोबर तातडीनं जाणं ठाकरे ब्रँडसाठी म्हणून आवश्यक होतं, पण तसं झालं नाही. त्यांनी अल्पमताचं सरकार स्थापन केलं. पुढं काय झालं सगळ्यांना माहिती, मी सांगत. दुसऱ्यांदा ठाकरे ब्रँडला नख कुठं लागलं, तुम्ही ती पण भूमिका नाही ठरवली, स्टँड कडकपणे उभं राहायची. 3 महिन्यातच तुमचं सगळं धैर्य गळपाटलं आणि तुम्हाला वाटलं की नाही नाही आता तर काही खरं नाही, आधीच 15 वर्ष सत्तेच्या बाहेर होतो, आता कसं काय लोक राहावं, बाळासाहेब पण नाहीत, लगेच तुम्ही शेपूट घातली आणि भाजप बरोबर निघून गेला. तिसऱ्यांदा मी सांगतो, मी तुम्हाला असे प्रसंग सांगतो की ठाकरे ब्रँड कुठं कुठं त्याचं सगळं डिव्हॅल्युएशन, त्याची किंमत कशी कमी होत गेली. पहिल्यांदा तुम्ही बरोबर नाही गेलात, दुसऱ्यांदा कोलांटी उडी मारली आणि बरोबर गेलात, तिसऱ्यांदा उगाच फुकट राजीनामे खिशात ठेवून, राजीनामे खिशात येत, राजीनामे खिशात येत, 4 वर्ष तेच चाललं. सरकार संपलं त्याचा कालावधी तरी ह्यांचे राजीनामे खिशातले खिशातच राहिले, ते काही बाहेर आले नाहीत. हे ठाकरे ब्रँडचं लक्षण नाही. बाळासाहेबांनी ठरवलं तर ठरवलं असतं, कडकपणे करून दाखवलं असतं. 1999ला राष्ट्रवादीला बरोबर घेऊन सरकार स्थापनेची हालचाली करता आल्या असत्या, पण शरद पवारांबरोबर जायचं नाही म्हणजे नाही. वैयक्तिक मैत्री असली तरी हा ठाकरे ब्रँड होता. 15 वर्ष किती कोणी गेलं, छगन भुजबळ गेले, नारायण राणे गेले, राज ठाकरे गेले, तरीही बाळासाहेबांनी त्यांच्या हयातीतली गोष्ट सांगतो, पर्वा नाही केली, कारण की तो ठाकरे ब्रँड होता, ज्याचा पुरावा त्यांच्या मृत्यूनंतर त्यांनी देऊन दाखवला. मग तुम्ही लगेच राजीनामे खिशात ठेवले, ते नाही केलं, आणि 2019ला तुम्ही ते ब्रँडच पूर्ण बुडवला. तुम्ही जेव्हा सत्तेसाठी भाजप बरोबर तडजोडी केल्या आणि त्या फिसकटल्या तरी आपण समजू शकत होतो, तडजोडीच केल्या नाहीत, फोनच उचलले नाहीत, हा ठाकरे ब्रँड होऊ शकत नाही.
तुम्ही जर प्रत्यक्ष तुम्हाला फडणवीसांशी बोलायचं नव्हतं तर अमित शहा असो किंवा स्वतः मोदी असो यांच्याशी त्या सगळ्या काळामध्ये प्रत्यक्ष बोलून, किंवा नितीन गडकरी असो Maharashtra तले ज्येष्ठ मंत्री म्हणून, आणि मग त्या तुमच्या वाटाघाटी फिसकटल्या असत्या तर आपण समजू शकत होतो, पण तुम्ही फोनच उचलला नाही देवेंद्र फडणवीस यांचा. हे ठाकरे ब्रँडचं लक्षण नाही. बाळासाहेब ठाकरे यांच्या ब्रँडमध्ये जो ठामपणा, जो कडकपणा, आपल्या विचारावरती अटळ राहण्याची जी काही वृत्ती होती ती याच्यात दिसत नाही. तुम्ही महाविकास आघाडीमध्ये गेले, तुम्हाला स्वतःला मुख्यमंत्रीपद भेटलं, सगळं आपण बाजूला ठेवूयात. त्या काळामध्ये तुमचे सहकारी असलेले एकनाथ शिंदे आणि बाकीचे तक्रार ही करत होते की आपल्या कार्यकर्त्यांची उपेक्षा होती आहे, आपल्या कार्यकर्त्यांचे फोन तुम्ही स्वतःच घ्यायला तयार नाही, तुम्ही मंत्र्याला भेटायला तयार नाहीत, आमदार खासदारांना भेटायला तयार नाहीत. हा ठाकरे ब्रँड नाही. बाळासाहेबांचं उलट वैशिष्ट्य हे होतं की कुठलाही शिवसैनिक जाऊन प्रत्यक्ष बाळासाहेबांच्या समोर आपलं गाऱ्हाणं मांडू शकत होता आणि त्याच्यानंतर ते जे काही म्हणतील ते मान्य करून समाधानी होऊन वापस येत होता. ह्याला ठाकरे ब्रँड म्हणतात. उद्धव ठाकरेंनी ते केलं नाही. अरे 2022ला जेव्हा Shivsena फुटली, फुटली काय अख्खीच्या अख्खी Shivsena घेऊन जेव्हा एकनाथ शिंदे गेले तेव्हा तरी तुम्ही ताटपणे उभं राहायला पाहिजे होतं. तुम्ही शेपूट घातली आणि तुम्ही अचानक राजीनामा देऊन टाकला. तेव्हाही तुम्ही तुमच्या बरोबरच्यांना सुद्धा विचारलं नाही. महाविकास आघाडीतल्या दुसऱ्या लोकांना तुम्ही विचारले म्हणून शिवराज ते ह्याच्यासारखे लोक असं म्हणायला लागले, पृथ्वीराज चव्हाणसारखे, की ही चूक झाली, अशा पद्धतीनं राजीनामा द्यायला नको होता. आणि शेवटचा मुद्दा आता की इतकं करून सगळं झालं, सरकार कोसळलं, तुमचं पद गेलं, दुसरं सरकार सत्तेवरती आलं, आता जर ठाकरे ब्रँड असला असता तर तुम्ही प्रत्यक्ष त्या विधिमंडळात उभे राहून ठामपणे विरोधी पक्ष नेत्याची भूमिका निभवायला पाहिजे होती, जी देवेंद्र फडणवीस यांनी 2019ला सत्ता गेल्याच्या नंतर पळून नाही गेले, पाठ नाही दाखवली. त्या विधिमंडळात जिथे आपण मुख्यमंत्री होतो, जिथं आपला सगळ्यात मोठा पक्ष आहे, त्या विधिमंडळामध्ये विरोधी पक्ष नेते पद स्वीकारून सत्ताधाऱ्यांच्या घशात त्यांचेच दात घालून त्यांची सत्ता उलथून दाखवली. बरं, सत्ता उलथून दाखवली हे वेगळा भाग झाला. प्रत्यक्ष त्या 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्ही देवेंद्र फडणवीस यांची भाषणं, सरकारला कसं कोंडीत पकडलं, हे सगळ्या गोष्टी तुम्ही बघा, तपासा. सचिन वाझेच्या प्रकरणात उलटं पालटं करून टाकलं सरकारला प्रत्यक्ष विधिमंडळाच्या ह्याच्यावरती कामकाजाच्या वेळेस. आणि उद्धव ठाकरेंचं तुम्ही बघा, 2022ला सत्ता गेलीपासून आजपर्यंत गेली 3 वर्ष हा माणूस विरोधी पक्ष नेता म्हणून कुठेतरी उभं राहिलाय का? काहीतरी त्यांनी भूमिका, जर ठाकरे ब्रँड असला असता तर हा माणूस ठामठोकपणे उभा राहिला असता. हे असं काही चिन्हासाठी रडके सगळे गोष्टी बोलत बसला नसता, किंवा ते कसे पोकळ आहेत, ते पोकळ आहेत म्हणून त्यांना ठाकरे ब्रँडची गरज आहे, आज चिन्ह मागितलं, पक्षाचं नाव मागितलं, उद्या मातोश्री मागतील. अरे मातोश्री तुमची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. एक मातोश्री, दुसरी मातोश्री, तिसरे, किती बिल्डिंग उभा करा, तुमच्या प्रॉपर्टीत पडले कशाला कोणाला काही.
हे लक्षात न घेता हा ठाकरे ब्रँड नाहीये, म्हणून मी तो भाऊंच्या Video चा उल्लेख करून म्हणतो आहे की भाऊंनी अक्षरशः या ब्रँडचा बँड वाजवून टाकला. आणि तुम्हाला वाटते तुम्ही म्हणजे Maharashtra आहात. अरे Maharashtra तरी तुम्हाला माहिती आहे का? खरं तर ना उद्धव ठाकरेंना कुणाही पत्रकारांनी पत्रकार परिषदेमध्ये फक्त विभागवार त्यांना की नाही तुम्ही Maharashtra चे विभाग कसे आहेत, किती आहेत, मतदारसंघ कसे आहेत, किती आहेत, फक्त ह्याचा लेखाजोखा विचार. म्हणजे विदर्भामध्ये किती मतदारसंघ आहेत विधानसभेचे, लोकसभेचे, पश्चिम Maharashtra त किती आहेत, मराठवाड्यात किती आहेत, उत्तर Maharashtra त किती आहेत, कोकणात किती आहेत, विचारा नुसतं. आणि हातात कागद न घेता किंवा गुगल न करता उद्धव ठाकरेंनी सांगून दाखवा. हा काही ठाकरे ब्रँड नाहीये. बाळासाहेब जेव्हा संपूर्ण Maharashtra मध्ये फिरायचे किंवा Maharashtra तल्या कार्यकर्त्यांचा त्यांचा संपर्क होता किंवा त्यांनी कोणालाही भेटण्यापासून कसं रोखलेलं नव्हतं. नंतरच्या काळात ते आजारी पडले हे त्यांचे म्हणजे मला विठ्ठलाला बडव्यांनी घेरले हे नंतर उद्धव ठाकरे राज ठाकरेचं वाक्य नंतरच आहे. त्या साधारणतः 1990 पासून 95, 90, 99ची निवडणूक, 2004ची 2000 म्हणजे राज ठाकरे जाईपर्यंत समजून घ्या, म्हणजे उद्धव ठाकरेंचं प्राबल्य वाढलं होतं, तो वाढलं नव्हतं तोपर्यंतचा सगळा कालखंड असा आहे की बाळासाहेब हे कार्यकर्त्यांना कायमस्वरूपी उपलब्ध असायचे. त्याच्यामुळे ठाकरे ब्रँड असं जर म्हणायचं असेल तर तो ठाकरे ब्रँडमध्ये असा शेपूट घालेपणा येत नाही, असे कुचकट टोमणे त्याच्यामध्ये बसत नाहीत, असं कुठल्याच निर्णयावरती ठाम न राहणे. आता तर परिस्थिती अशी झाली की महाविकास आघाडी पण नको, तुम्ही राज ठाकरेशी चुंबाचुंबी करायला लागलात, ते Congress वाले दूर जातील, म्हणजे ते पक्क नाही. महाविकास आघाडी 2019ला स्थापन केलेली होती, त्या महाविकास आघाडीची काय परिस्थिती आहे? भले त्याची सूत्र शरद पवारांनी सगळी हाताळली असतील, प्रत्यक्ष नेतेपदी तर तुम्ही बसले होतात ना. लोकसभा निवडणुकीला, विधानसभा निवडणुकीला तुम्हाला सगळ्यात जास्त जागा लढवायला मिळाल्या होत्या ना, मग तुमच्यावरती ही जबाबदारी होती. त्यांचा स्ट्राईक रेट जास्त आहे, Congress चे तर खासदारच जास्त निवडून आले. हा ठाकरे ब्रँड होऊ शकत नाही. ठाकरे ब्रँड उलट तशा अर्थाने ठाकरे ब्रँड जो काही त्याचा वारसा चालवत आहेत ते एकनाथ शिंदे चालवत आहेत. एकनाथ शिंदेंनी परिस्थिती विपरीत असताना, काही अनुकूलता नसताना सुद्धा स्वतःच्या जीवावरती आत्ता 57 आमदार निवडून आणले. तुमच्यापेक्षा एक आमदार जास्तच निवडून आणलं, तुमच्या बरोबरीनं खासदार निवडून आणले. आजही एकनाथ शिंदे सर्वसामान्य लोकांना उपलब्ध असलेला सगळ्यात म्हणजे एक नंबरचा नेता Maharashtra तला कोण असेल ते एकनाथ शिंदे आहे. हा ठाकरे ब्रँड आहे. त्याच्यामुळे उद्धव ठाकरेंनी ठाकरे ब्रँडचा ते म्हणतात त्याचा पुरता बँड वाजवलाय त्यांच्या ह्याचा भाऊंनी, असं आम्ही शीर्षक केलं. त्याचं कारण ते आहे, हा ब्रँड नव्हे, याचा वाजला बँड. इथेच थांबूयात. धन्यवाद.